शेतकरी इथे उपस्थित झालेले आहेत, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद. आणि वेळात वेळ काढून माननीय यादव साहेब, रमेशजी दळवी साहेब हे देखील इथं त्यांचा बहुमूल्य वेळ घालवून इथे आलेले आहेत, त्याबद्दल त्यांचंही धन्यवाद आणि स्वागत. मी Crimson Soil Agro Private Limited या कंपनीच्या माध्यमातून शंतनू साळुंके यांना माननीय दळवी साहेबांचा सत्कार करण्याची विनंती करतो.
या.
करतो त्यांनी प्रशांतजी यादव साहेबांचा देखील सत्कार करायचा आहे.
साहेब, तुम्ही बसा. या माने साहेब, या बसा. इकडे असं टाकती, पहिले टाकते होते. या.
मी काय वक्ता नाही आहे, पण शेतकरी आहे. त्यामुळे मी काय जास्त असे बोलू शकत नाही जास्त, पण थोडक्यात जो माझा अनुभव आहे, मी शेतकरी असल्यामुळे थोडक्यात माहिती देतो तुम्हाला. पहिलं मी स्वतः समजतो शेतकऱ्याचा अन्नदाता म्हणून आमचे प्रशांत सर यांनी आम्हाला रोजगार उपलब्ध करून दिला. यांनी आम्हाला रोजगार उपलब्ध करून दिला म्हणून आम्ही त्यांना अन्नदाता असं मी स्वतः म्हणतो. तसंच दळवी साहेब आणि सर्व आमचे वाशिष्ठीचे मॅनेजर मगदूम सर, दळवी साहेब आणि माझे सर्व शेतकरी आणि पत्रकार बांधव. जेव्हा मी स्वतः कोरोनाच्या काळात आम्ही जेव्हा मुंबईवरून आलो, मी माझा स्वतःचा सिक्युरिटी बिझनेस होता मुंबईमध्ये आणि नेमका त्या कोरोनाच्या काळात माझ्याकडे सर्व असली लोक मराठीच होते. त्याच्यामुळे मराठी लोक काय ते मग कोरोनाच्या काळात काय यायला मागत नव्हते सिक्युरिटीच्या म्हणजे कामासाठी. आणि मग मी सुद्धा घाबरलो. मुंबईमध्ये राहणं माझ्या परिवाराला सुद्धा धोकादायकच होतं, म्हणून आम्ही गावाकडे आलो. गावाकडे आल्यानंतर आमचा पारंपरिक व्यवसाय दुग्ध व्यवसाय. माझे वडील, माझे सर्व आमचे परिवार संपूर्ण म्हैशीची खरेदी विक्रीचा व्यवसाय करत होते आणि त्यातून आम्हाला दूध चहाला सुद्धा त्यावेळेला मिळताना कठीण झालं. मग आमचा पुतण्या, दोन पुतणे होते आमचे, आता ते सरपंच म्हणून आहेत ते, तर त्यांच्याकडेच फक्त दूध होतं. मग ते सुद्धा आम्हाला पाव लिटर काय म्हणजे जबरदस्ती आम्ही त्यांच्याकडून ते घ्यायला लागलो. मग त्यांनीच आम्हाला एक म्हैस घेऊन दिली. अशा त्याच वेळेला मग कोरोना थोडा संपत राहायला ठरवलं मी की मुंबईत जायचं नाही.
मी माझ्या मिसेसची, माझी मिसेस गव्हर्नमेंट सर्वंट आहे, परिवाराशी पहिली चर्चा केली आणि मी म्हटलं मी मुंबईत आता येणार नाही, तू काय ते. मग आमच्या चर्चा केल्यानंतर फायनल झालं की ठीक आहे, मग गावाकडे तुम्हाला आवड आहे तर तुम्ही काय करणार? मग मी म्हटलं दुग्ध व्यवसायच करणार. काही लोक म्हटले दुग्ध व्यवसाय करण्याची तुम्हाला मार्ग काय, दुग्ध म्हणजे दूध विकणार कुठे? तर मी माझ्या पंचक्रोशीमधले सर्व युवा शेतकरी, अगदी युवा आणि शिक्षित, उच्च शिक्षित, त्यातले माझे आता शेतकरी ते आले, एक इंजिनियर शेतकरी आहे माझा विद्यापीठातला, आमचा महाजन म्हणून, मुंबईतून 50,000ची नोकरी सोडून इकडे दुग्ध व्यवसाय करतोय आत्ता. आमचा ओमकार वाडिक म्हणून आहे, तर तो इंजिनियर आहे स्वतः आणि इंजिनियर असून तो आज शेण काढतोय सर्व. त्यांनी सुद्धा अशा प्रकारे थोड्या प्रकारे मका वगैरे केला आहे. आम्ही चर्चासत्र करतो आणि त्यातून मग आम्ही दुग्ध व्यवसाय करायचं ठरवलं. पंचक्रोशीतून दूध कुठे घेणार, तर म्हणून आम्ही म्हटलं विद्यापीठ कशासाठी आहे, थोडं म्हणजे आम्ही स्पष्ट बोलणारे लोक आहोत की म्हटलं आपण सर्वांनी मिळून विद्यापीठात जायचं. आणि विद्यापीठात गेल्यानंतर विद्यापीठात आम्ही त्यांना खरोखर भांडलो, आम्ही म्हणजे प्रेमाने भांडलो. म्हटलं आम्ही शेतकरी आहोत, आम्हाला दूध तुम्हाला घ्या विकत, आम्ही जे तुम्ही दुसरीकडून घेता ना ते आमच्याकडून घ्या, शेतकऱ्यांकडून घ्या. मग त्यांनी बघितल्यानंतर, आमची तळमळ बघितल्यानंतर त्यांनी ठरवलं की आम्ही 100 लिटर तुमचं दूध घेऊ. म्हटलं चांगलं आहे, ठीक आहे, सुरुवात करूया, करतो आम्ही, पण तुम्हाला करार करावा लागेल. पुन्हा आम्ही करार केल्यानंतर बोलल्यानंतर अजून थोडंसं पुन्हा चर्चा केली आम्ही. सर काही युवा होते, असं काही नाही की सर्व युवा मुलं होती. मग आम्ही त्यांना सांगितलं की आपण काय करूया, करायचा का करार? तर हां करायचा करार, आपण 100 लिटर द्यायचं, मेमध्ये सुद्धा 100 लिटर द्यायचं, एवढी हमी घेतली मग. आणि त्याच पिरियडमध्ये चालू होतं वाशिष्ठीचं कामकाज आणि वाशिष्ठी चालू झाली, त्याच दरम्यान चालू झाली. आणि पहिलं मला वाटतं त्या एरियामध्ये आमच्या पंचक्रोशीमध्ये पहिलं संकलन हे मी चालू केलं कादिवलीमध्ये.
मेळावा तालुक्यात आपला पहिला होता.
आणि मेळावासुद्धा आम्ही मोठा मेळावा घेतला, तो सुद्धा तालुक्यातला पहिला घेतला. जिल्ह्यातला कृषी मेळावा असेल तो, की तो एवढा चांगल्या प्रकारे आम्ही करून दाखवला शेतकऱ्यांचा. आणि सर्व श्रेय हे आम्ही यादव म्हणजे मी खरंच लोकांना, सर्व माझ्या शेतकऱ्यांना सांगतो, अन्नदाताच, मी अन्नदाताच म्हणतो, कारण आम्हाला रोजगारच दिला साहेबांनी, त्यामुळे आम्ही अन्नदाताच म्हणतो. थोडक्यात याच्यासाठी साहेबांना आमदारकी मिळाली नाही, मेहनत करून थोडक्यासाठी हुकली. ती जर आमदारकी भेटली असती तर अजून आमच्या शेतकऱ्यांचा फायदा झाला असता. शेतकऱ्यांचा कोणतरी विधानसभेत बोलणारा कोणतरी पाठीराखा म्हणून आम्ही साहेबांकडे बघत होतो.
मग त्या दुग्ध व्यवसायामध्ये आम्हाला वाशिष्ठीचं संकलन चालू केलं 70 लिटरपासून. आम्ही 70 लिटरपासून केलं, आज 2000 लिटर दूध आहे. त्या 2000 लिटर दुधामध्ये 5-5 किलोमीटरवरती 5 संकलन केंद्र झाली. कादिवलीचं एक संकलन केंद्र, वेळवी संकलन केंद्र, टांगर, पाचवली, म्हाळुंगे असं मिळून आमचं 2000 लिटर दूध आहे. आणि हे दूध वाशिष्ठीमुळेच झालं. काही दुसऱ्या कंपन्या होत्या, कंपन्या त्या ब्लॅकमेल करत होत्या, काही करत होत्या, परंतु आमचा शेतकरी ठाम राहिला. आम्ही त्यांना पटवून दिलं की कोकणातले हे दूध आहे आणि कोकणातली कंपनी आहे, तर आपण टिकून राहायचं. कुणाकडे तुम्हाला आज 1 रुपया वाढवून सांगतील, काही सांगतील, तर तिकडे भरकटू नका. आणि शेतकरी आमच्या शब्दाला त्यांनी ऐकलं आणि साहेबांवरती विश्वास होता, बघितलं आणि आज वाशिष्ठीचा शेतकरी वाशिष्ठीबरोबर जोडलाय, वाढलाय. तिचं शिक्षण घेऊन मुंबईमध्ये 50,000ची नोकरी, लोढामध्ये लँडस्केपिंगमध्ये काम करत होता. 50,000ची नोकरी सोडून त्या मुंबईच्या वातावरणाला आणि त्या गर्दीला कंटाळून तो आलाय आणि त्याने निर्णय घेतला, मी दुग्ध व्यवसाय करणार. आज तो 50 लिटर दूध टाकतोय. आज त्याचं 50 लिटर दूध आहे. ओमकार महाडिक आमचा, ओमकार महाडिक उभा इंजिनियर आहे, पेन काढायला लाजत नाही, काही करायला लाजत नाही. आणि ह्या अशा पद्धतीने जे माझ्याकडे आता जेवढे दूध संकलन करतात ती युवा, त्याच्या पाठीमागे माझं सुद्धा काम आहे. मी सुद्धा तेवढा त्याला घेत नाही, तर मी माझ्या लोकांबरोबर चर्चा करतो. मी 4-4 दिवसांनी, 8-8 दिवसांनी माझ्या लोकांना एकत्र बसवतो आणि चर्चा करतो. कारण ह्या लोकांना जर पाठीमागं उभं राहिलं, वाशिष्ठी कंपनी माझ्याबरोबर आहे, त्या मी ह्या लोकांना विश्वास देतो आणि त्या विश्वासातून ही लोकं उभी राहिलेली आहेत. आणि आत्तासुद्धा आमचे साहेब आमच्या पाठोपाठ आहेत, बरोबर आहेत. आणि म्हणून मी एवढं जे मी माझं एक अनुभव सांगितला आहे, मी वक्ता नाही किंवा काही नाही, जे खरं कथन आहे, जे माझ्या आयुष्यात घडलं ते मी सर्व तुम्हाला सांगितलं.
संकलनासाठी आणि आमच्या डोळ्यासमोर या ठिकाणी स्थलांतरित झालेला, जसं आता माने साहेबांनी या ठिकाणी सांगितलंय की उच्च शिक्षित तरुण या ठिकाणी बसलेले आहेत, या व्यवसायाकडे वळलेले आहेत, स्थलांतर म्हणजे मुंबईतून येऊन. तसं मंडणगडमध्ये सुद्धा अशी अनेक उदाहरणं आता निर्माण होत आहेत की जी मुंबईमधून स्थलांतरित होऊन पुन्हा गावाकडे वळलेले आहेत या व्यवसायाच्या माध्यमातून. हे मला वाटतं यादव साहेब आपल्या ह्या व्यवसायाचं किंवा हे जे उपलब्ध करून दिलेलं आहे तरुणांना, याचं निश्चितच हे जिवंत उदाहरण आहे, फलित आहे. आपण या मंडणगडमध्ये, आपण चिपळूणमध्ये असलात तरी मंडणगडमध्ये या ठिकाणी आपण या माध्यमातून मंडणगडसाठी जे काम करताय हे निश्चितच वाखाणण्याजोगे आहे. आपलं संपूर्ण सहकार्य मंडणगडला विशेषतः मिळावं ही आपणाला विनंती करतो, कारण इतर कोकणाच्या दृष्टीने मंडणगडमध्ये ही स्थलांतरण आणि व्यवसाय रोजगाराची समस्या अत्यंत गंभीर आहे. अनेक खेडी ओस पडलेली आहेत, कुलूपबंद गावं होत आहेत, मे महिन्याव्यतिरिक्त गावं उघडली जात नाहीत, गजबजली जात नाहीत आणि ती कायम बारमाही या ठिकाणी गजबजलेली या व्यवसायाच्या माध्यमातून राहोत असे मी आपणाला विनंती करतो. या ठिकाणी बोलण्या
प्रमुख आमचे मित्र सन्माननीय यादव साहेब, या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित असलेले या गावचे सरपंच, उपसरपंच, ची आर्थिक घडी जी आहे ही बदलली पाहिजे अशी एक विचारधारा घेऊन या तालुक्यामध्ये आम्ही वावरतो. आणि हे करत असताना आज मगाशी आमच्या संतोष राणेने 95चा उल्लेख केला की त्यावेळेला महाराष्ट्र शासनाने दुग्ध व्यवसाय हा मोठ्या प्रमाणात व्हावा कोकणामध्ये अशा प्रकारची एक भूमिका व्यक्त केली. आणि ती भूमिका व्यक्त केल्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून हा व्यवसाय वाढावा, परंतु त्याला ते जनावर, दुभतं जनावर, त्याचं दूध काढता येतं का याची मात्र कल्पना शासनाला नव्हती. आणि मग अशा परिस्थितीमध्ये ती जी योजना होती ती कोलॅप्स झाली. अनेक वेळेला जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर आम्ही ह्या बाजू मांडत आलो आणि लोकांमध्ये हा व्यवसाय वाढवायच्या दृष्टीने एक मोठ्या प्रमाणात प्रयत्न केला. योगायोगाने मी पंचायत समितीमध्ये योग्य मोबदला आणि वेळीच मोबदला आज तुम्हाला या ठिकाणी मिळतोय, त्याचं पूर्णपणे श्रेय आज यादव साहेबांचं. आज या धर्तीवर गेले आम्ही अनेक वर्ष या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतोय, परंतु जी जोड हवी ती जोड आपल्याला आता मिळालेली आहे. मी आज या ठिकाणी निश्चितच जे दुभती जनावरं ज्यांच्याकडे आहेत त्यांना सांगू इच्छितो की रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने गेल्याच वर्षी आपण या जनावरांच्या खरेदीमध्ये वाढ व्हावी, दुभती जनावरं अधिक यावी म्हणून जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून आपण 7 ते 7.5% दराने, व्याज दराने दुभती जनावरं देण्याचा निर्णय गेल्या वर्षी आपण घेतला होता. त्याच्यामध्ये बँकेचे चेअरमन तानाजीराव चोरगे आणि सर्व संचालक मंडळ यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे, तरी देखील त्याला प्रतिसाद तेवढासा मिळत नाहीये. आणि म्हणून याच वर्षी परवाचा जो आमचा बजेट झाला त्याच्यामध्ये की तालुक्यामध्ये भागाभागामध्ये कृषी मेळावे घ्यावेत आणि कृषी मेळावे घेऊन तिथं दुभत्या जनावरांच्या
तिडे निमदेवाडी येथे जो चारा लागवडीचा पायलट प्रोजेक्टचा आज आपल्या सर्व मान्यवर शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये वितरण कार्यक्रमाच्या माध्यमातून हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सहकार, सामाजिक, राजकीय क्षेत्रातलं जिल्ह्यामध्ये ज्यांचं मोठं काम आहे, खऱ्या अर्थानं आमचे जे मार्गदर्शक आहेत ते रत्नागिरी जिल्हा सहकारी बँकेचे संचालक आदरणीय रमेशजी दळवी साहेब, तिडे गावच्या सरपंच सौ मुमताज धनसे मॅडम, उपसरपंच की ओसाड असणाऱ्या मंडणगडच्या माळरानावर आज 25 एकरमध्ये आज हा हिरवागार चारा आमच्या निखिलच्या माध्यमातून, त्याच्या क्रिम्सन सॉईलच्या ॲग्रोच्या माध्यमातून उभा राहताना खऱ्या अर्थानं आनंद होतो. तर 3 वर्षापूर्वी या ठिकाणी मी ज्यावेळी आलो वाशिष्ठी डेअरी आम्ही सुरू करण्यासंदर्भात, त्यावेळी खूप मोजकी लोकं माझ्यासोबत होती. शिवाजी मानेंसारखे असतील, आमचा भाई मर्चंडे, त्या ठिकाणी असणारे आमचे पालघरचे मंगेशजी गोंधळेकर असतील आणि अशी अनेक मंडळी होती. की थोडासा संभ्रम होता शेतकऱ्यांमध्ये, दुसरीकडे दूध जात होतं. खऱ्या अर्थानं वाशिष्ठी डेअरी कुठं आहे, तिचा मालक कोण आहे, कशा पद्धतीने चालणार आहे, कशा पद्धतीने पेमेंट मिळणार आहे. परंतु या सगळ्या मंडळींनी, जुन्या जाणत्या इथल्या स्थानिक लोकांनी असतील, या सगळ्या मंडळींनी विश्वास दिला की आम्ही निश्चितपणे तुम्हाला आमच्या कोकणातली डेअरी म्हणून सहकार्य करू. आणि मग ज्यावेळी त्यावेळेला ज्या गोष्टी त्यांच्याशी बोललो, चर्चा केल्या, माझ्यासमोर काय चित्र आहे, कशा पद्धतीने ही उभारणी करायची आहे आणि तुमच्या सगळ्यांचं सहकार्य कशा पद्धतीने अपेक्षित मला आहे, त्यावेळी या सगळ्यांनी फक्त त्यावेळेला कोणत्याही प्रकारचा ऋणानुबंध, कोणत्याही प्रकारचा जवळीक नसताना फक्त आणि फक्त शब्दावर विश्वास ठेवून दूध संकलन सुरू केलं. 150 लिटरच्या आसपास दुधाचं संकलन सुरू झालं आणि आज जवळजवळ 6,500 लिटर दूध हे मंडणगड तालुक्यात येते. आज जवळजवळ 2,500 शेतकरी या प्रकल्पाच्या माध्यमातून आमच्याशी जोडले गेलेले आहेत.
आणि विशेष एवढ्यासाठी आहे की पहिलं दूध मला जर आलं असेल वाशिष्ठी डेअरीला तर ते मंडणगड तालुक्यातलं साहेब आलं. वाट काढतो, पण निश्चितपणे त्याहीपेक्षा कितीतरी पटीने अनेक गोष्टी महाराष्ट्राकडे मध्ये नाहीत, त्या आपल्या कोकणाच्या मातीत आहेत. आणि ह्या कोकणाच्या मातीतच आपला दुग्ध व्यवसाय आणि आपला शेतकरी खऱ्या अर्थानं संपन्न होऊ शकतो. आणि जोडधंदा म्हणून नव्हे तर भविष्यात हा दुग्ध व्यवसाय मुख्य व्यवसाय होऊ शकतो. आणि मग त्यावेळी ठरवलं की आपण एक खांद्यावरती धुरा जी घेतली आहे त्यामध्ये आपण आपल्या तरुणांना समाविष्ट करून घ्यायचं. आज या ठिकाणी दळवी साहेबांच्या काळामध्ये किंवा त्या काळच्या मंडळींनी खूप प्रयत्न केले, अनेक लोकांनी सहकार क्षेत्र वाढवण्यासाठी प्रयत्न केले कोकणात. मग स्वर्गीय गोविंदराव निकम असतील, त्याच्या अगोदरची मंडळी असतील, आम्ही त्यापासूनचं काम बघत आलोय, दळवी साहेबांचं काम बघत आलोय, अन्य मंडळी आजपर्यंतही या सहकार क्षेत्रात करणारी वेगवेगळ्या भागातली अनेक मंडळी त्यावेळी काम करत होती. परंतु ज्या गोष्टी उभ्या करत असताना त्याला लागणाऱ्या अन्य गोष्टींची गरज असते, जे इन्फ्रास्ट्रक्चर उभं लागतं ते त्यावेळी आपल्याकडे कमकुवत होतं. दळवळण्याच्या व्यवस्था कमकुवत होत्या. ज्या वेळेमध्ये आपण ज्या पद्धतीने या क्षेत्रात काम करताना वेळेचं बंधन पाळणं गरजेचं असते, त्या वेळ पाळताना अडचणीचे विषय होते. आर्थिकदृष्ट्या उत्पन्नाचा सोर्स कमी होता, तंत्रज्ञान आपल्याकडे अपुरं होतं आणि म्हणून आपण ह्या व्यवसायामध्ये या मंडळींनी प्रयत्न केल्यानंतरही आपण आपल्या शेतकऱ्यांना प्रगल्भ करू शकलो नाही. पण आज टेक्नॉलॉजी बदलले, मोबाईलच्या माध्यमातून घराघरामध्ये आज कळायला लागलेलं आहे की आपण काहीतरी केल्याशिवाय कोण आपल्याला आणून देणार नाही. मग ज्यावेळी दुसरीकडे एखाद्या गोष्टीची गोष्ट आपल्याकडे आहे, आज 64 संकलन केंद्र आपल्याकडे आहेत आणि आज जवळजवळ आपल्याकडं आता उन्हाळा सुरू झाल्यामुळे 8-10 हजार दूध घटलंय, पण साहेब आम्ही 47-48 हजारापर्यंत दूध गेलो. पुढच्या वर्षी जुलै ऑगस्टला आमचं दूध 60 ते 70 हजाराच्या घरात असेल. साहेब हे सगळं करत असताना या मंडळींची साथ लागली. आमची नवीन पिढी खऱ्या अर्थानं सक्षम आणि सजग झालेली आहे. पण साहेब आज मी या ठिकाणी एवढ्यासाठी आलो, या तरुणांना काम करायची उर्मी आहे, पण तुमचा जो जुना चष्मा आहे तो बदलण्याची गरज आहे. आज तुम्ही सांगितलं की 7-7.5% जिल्हा बँकेने कर्जाची मागणी केली, पण वर्षभरात 2 वर्षात आढावा घ्या की का आली नाहीत. तुम्ही म्हणतात प्रतिसाद मिळत नाही. आज आमची पतसंस्थेतनं 12% व्याजाने जर 11,000 शेतकरी आमच्याकडे कर्ज घेतात तर तुमच्याकडे प्रतिसाद का मिळत नाही? प्रतिसाद मिळण्याची कारणं तुम्ही शोधा. तुमच्यामधले जे अधिकारी आहेत त्यांची चष्मा बदलण्याची गरज आहे, ते बदलत नाहीत. आणि गरज आहे आम्हाला 2-2.5 लाखाची, तुम्ही 80 आणि 90 आणि 1,20,000 मर्यादित ठेवता आम्हाला, आणि 31 मार्चला अडचणीत ती सगळी कर्ज निरंक करता मोठ्या मोठ्यांची. आम्हाला त्याऐवजी एवढं करा की कमीत कमी 2-2.5 लाखापर्यंत सुलभतेनं कर्ज द्या. या अगोदर तुम्हाला अडचण काय होती की तो शेतकरी आहे की नाही, त्याच्याकडे दूध आहे की नाही. पण आज आम्ही सांगितलं की आमच्याकडे दुधाचं स्टेटमेंट घ्या ना. वाशिष्ठी डेअरी आम्ही तुम्हाला त्याचं वर्षभराचं स्टेटमेंट देतो आणि मग त्यांना कर्ज द्या. तुम्ही जागेवर जाऊन गोट्याचा पण सातबारा आणा म्हटलात तर गोट्याच्या सातबाराला 10-10 11-11 जण आमची लोक असतील तर संमतीपत्र कसं मिळणार? आता साहेब एवढं करा, मंडणगडमध्ये तरी आपण यासाठी पुढाकार घेऊ. चिपळूणमध्ये होणार नाही, कारण चिपळूणमध्ये 6 महिन्यातच मी काय केलं त्यामुळे सगळेच जण माझा पाय ओढायचा प्रयत्न करतात, कारण म्हणणार 6 महिन्यात नुसती डेअरी काढल्यानंतर जर 90,000 मतं मिळतात तर पुढं काय होऊ शकतं. पण ह्या राजकीय विषय नाही साहेब, खऱ्या अर्थानं आपल्या नव्या पिढीला जिल्हा बँकेने हात देण्याची गरज आहे. चोरगे साहेब असंख्य वेळा मला बोलतात, फोन करतात, माझं अभिनंदन करतात. खूप आस्था असलेले चेअरमन आज आपल्या बँकेकडे आहेत, पण त्या पद्धतीनं का होत नाही याचं उत्तर आपण शोधलं पाहिजे. आज त्याचे पैसे जर बुडायला लागले तर आम्ही त्याची जबाबदारी घ्यायला तयार आहोत ना. आज निशांतसारखा जर मुलगा असेल, त्याच्याकडे 5 जनावर असेल, 50 जनावरांपर्यंत त्याला द्या ना सहकार्य करायला. आमच्या कर्जाचे हप्ते मोठे आहेत, आमचा व्याजदर जास्त आहे, आम्ही सोसायटी तेवढे पैसे देऊ शकत नाही. तुम्ही 5 लाखापर्यंत द्यायला काय हरकत नाही. माझं म्हणणं 5 लाखापर्यंतची मर्यादा करा, टप्प्याटप्प्याने तुम्ही द्या. पण साहेब या क्षेत्रामध्ये आपल्याला सांगतो प्रचंड मागणी आहे. मी आज हे तुम्हाला एवढ्यासाठी सांगितलं की आज मला मुंबईमध्ये एवढी मागणी आहे, पण मी माझे प्रोडक्ट पोचवू शकत नाही. आज आम्ही आईस्क्रीम काढलं, आईस्क्रीमची एवढी मागणी आहे, पण करणार काय, आईस्क्रीम आम्ही काढू शकत नाही, कारण आज आमच्याकडे दूध कमी आहे. आणि बाहेरचं जर दूध आणलं तर ते दूध आपल्या क्वालिटीला मॅच होत नाही. तर बाहेरच्या दुधामध्ये, तिथल्या दुधामध्ये असणाऱ्या आज ज्या रासायनिक घटकांचा जनावरांच्या प्रकृतीवर झालेला परिणाम आणि ते दूध आणि आपल्या दूध, आपल्यामधले नैसर्गिक जे खाद्य आहे किंवा चारा आहे त्या माध्यमातून असणारं दूध, त्याचा फरक लोकांना लगेच जाणवतो. आम्हाला दूध कमी पडलं आणि मागणी वाढलेली असती तर आम्हालाही बाहेरून दूध आणायला लागतं. पण हे दूध बाहेरून आणल्यानंतर साहेब लोकांची लगेच कंप्लेंट येते की काहीतरी तुमच्या दुधामध्ये चव बदलली.
हे साहेब वाढवायचं असेल ना तर खऱ्या अर्थानं साहेब आता तुमच्यासारखी आमच्याकडे आशास्थान आहे. तर हे बाकी सगळ्या गोष्टी थोडंसं बाजूला ठेवून आज कोकण आपला प्रगल्भ होतोय. आम्ही डेअरीच्या माध्यमातून 3 वर्षात यशस्वी झालो. मंडणगडातली एवढे 2,500 शेतकरी दूध घालतायत, याच्याकडे कुठल्या तरी वेगळ्या दृष्टीने बघण्याची गरज आहे आणि त्यासाठी कुठेतरी पुढाकार घ्या. आपल्याला त्या पद्धतीचं कुठल्या पद्धतीचं मिळता येईल अशासाठी बारामती ॲग्रो असतील, सोनाई असेल आणि अन्य काही अशा अनेक संस्था आहेत की ज्यांचा R&D ज्यांच्याकडे आहे त्यांच्याशी आम्ही संपर्क करतोय की आमच्या या सगळ्या भागाचा आपण अभ्यास करावा. माझ्या पाठीशी आहे. अनेक लोकांनी मला बघितलेलं नाही, वाशिष्ठी डेअरी त्यांना माहीत नाही, पण आज ज्या प्रामाणिकपणे शेतकरी आमच्याकडे दूध देतोय, कारण आज सांगितलं साहेब 100% आपलं दूध चांगल्या पद्धतीचं आहे, कुठेही भेसळ किंवा कुठली गोष्ट आजपर्यंत आम्हाला आढळलेली नाही. काही पारंपरिक ज्या चुका असतात ते करतात आमचे शेतकरी, पण सांगितल्यानंतर ऐकतात. आणि साहेब महाराष्ट्रामध्ये आपल्यासारखा प्रामाणिक शेतकरी कुठं नाही आणि दुग्ध व्यवसायात आपल्यासारखा जनावरं जपणारा, गोटा जपणारा शेतकरी महाराष्ट्रात कुठं दिसणार नाही. आणि आमच्या महिला भगिनी म्हणून आम्ही आमच्या महिला भगिनींचा आभार मानतो की अनेक महिला भगिनी आता ज्या पद्धतीनं या क्षेत्रात काम करतायत, खऱ्या अर्थानं ती महिला भगिनींची जी योजना आहे लाडकी बहीण, त्यापेक्षा तुम्ही लाडकी जिल्हा बहीण सहकारी बँक म्हणून करा आणि त्या बहिणींना द्या, तुमचं 100% वसुली होईल, कर्ज निरंग करायची कोणाची गरज लागणार नाही. त्यामुळे तुम्ही त्या पद्धतीने साहेब लक्ष द्या, कारण एवढं मी तुम्हाला सांगण्यामागचं आपण परिवारातले आहात चोरगे सरांच्या, तुम्ही सांगितलेली प्रत्येक गोष्ट ते कशा पद्धतीने घेऊ शकतात हे मला माहीत आहे, म्हणून तुम्हाला मी ही गोष्ट सांगितली. आमच्या प्लॅन्टची कॅपॅसिटी कमी पडते. आज आम्हाला प्लॅन्टमध्ये कॅपॅसिटी करत असताना पाठीमागचा डोंगर फोडायला लागतो, पण येणाऱ्या पुढच्या 2-3 वर्षात जर मुंबईला आम्हाला स्पीडनं जायचं असेल तर आम्हाला मंडणगड आणि आज महाडमधलं दूध आपल्याकडे येते. आज नाही म्हणलं तर आजच्या परिस्थितीमध्ये 2-2.5-3 हजारापेक्षा जास्त मंडणगड येते आणि पुढच्या मला वाटते जून जुलैला त्याच भागातून नुसतं महाड आणि आजूबाजूतून 10-12 हजार लिटर दूध येईल. आणि ही गरज आहे मंडणगड तालुक्यासाठी. आणि आपण सगळी मंडळी इतके प्रामाणिक आहेत, त्यामुळे भविष्यासाठी निश्चित मुंबईला जाणारा जो प्रकल्पाची जे वाढ करू त्या प्रकल्पाचं काम आज दळवी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितपणे आपण मंडणगडमध्ये करण्याचा प्रयत्न करू. आणि त्या दृष्टीनं तुम्हा सगळ्यांना एक आश्वस्त करतो की या क्षेत्रात अधिक चांगल्या पद्धतीने आपण काम करून दाखवून दुग्ध व्यवसायात हा जिल्हा अग्रसर करण्यासाठी तुम्ही आम्ही सगळेजण बरोबरीनं काम करू. कारण एक क्षेत्रामध्ये आपण काम केलं की अनेक क्षेत्र उपलब्ध तयार होतात आणि ही क्षेत्र आज माझे तरुण सहकारी, शिक्षित सहकारी आल्यामुळं ते त्यांच्या डोक्यानं करतील. फक्त त्यांना काय आहे, एक कुठला तरी फायनान्शियल पक्का बेस गरजेचा होता आणि तो पक्का बेस हा वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून आज उपलब्ध झालेला आहे. काही गोष्टी आहेत, त्या गोष्टींवरती शेतकऱ्यांना पण अडचणी आहेत, त्या गोष्टी आहेत. वेळेचं बंधन पाळा. काही ठिकाणी गाड्या उशिरा येत आहेत, काही ठिकाणी आपल्यालाही थोडंसं दुधाच्या बाबतीत, फॅट SNFच्या बाबतीत काही वेळेला तोटा सहन करायला लागतोय, पण आपण याच्यावरती पुढच्या काळामध्ये मात करू. आज तुझा जो चारा आहे तो पायलट प्रकल्प जर तू यशस्वी झाला तर आज प्रत्येक BMC आणि सेंटरच्या बाजूला आज वाशिष्ठीच्या संयुक्त विद्यमाने चारा विक्री केंद्र तुझी देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आणि दुर्दैवाने नैसर्गिक अडचणीमध्ये जर तुझ्या चाऱ्याचं काही नुकसान झालं तर त्या नुकसानीची भरपाई वाशिष्ठी डेअरी देईल. फक्त ना नफा फार कमी तुझे जे काही एक्सपेन्सेस असतील किंवा जे काही तुझे जे खर्च असतील ते मर्यादित ठेवून लोकांना वास्तव दरामध्ये तू हा चारा उपलब्ध करून द्यावास, एवढी मी तुला वाशिष्ठीच्या डेअरीच्या माध्यमातून विनंती करेन. खूप चांगला कार्यक्रम केला, आपल्याला भेटता आलं. मधल्या काळात निवडणुकीच्या काळामध्ये 2-3 वेळा येण्याचा विचार करूनही आलो नाही, परंतु.